रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, दोन तीन दिवसापासून आम्ही नुसते फिरस्तीवर होतो. ए भाऊ, खूप पसारा आहे, पहिले नको नको रे कर करू. तर इतका पसारा झाला आहे माझ्या रूममध्ये आणि एका कॉन्टेंटसाठी मी परत एवढा पसारा घातला आहे. हे बघा, हा पसारा फक्त एका कॉन्टेंटसाठी होता आणि ऑलरेडी तेवढा पसारा झालेला आहे. तर माझ्या रूमची अवस्था, ऐ गो पडला का, कसं लागत राहतं रे तुला, ऐ गो मला वाटतं इथं रक्त चाललं का, मी घाबरली ना. चल कुठं लागलो, चल बाय, लागत राहतं त्याला. अगं बाय, अगं बाय, झोपतो का परत तू? आताच उठला म्हणून तुला झोपत नाही, नुसतं लावून घेतो ना बेबड्या तू. नको ते कशाला लाव घेतोय, तुला काही खेळायला देऊ का? तर एवढा पसारा केव्हा आवरावेल माझा. मला ड्रेसिंग टेबल पण आवरायचं आहे, कारण हे पाहिजे बॉक्सेस काहीच मावत नाही त्याच्यात. तर हे सगळे बॉक्सेस पण गडप करायचे. इकडे सगळा पसारा पडला आहे, यांचे सर्व फॉर्मल्स कपडे असे पडलेले आहेत. काय आहे कानू? गाईज, इकडं माझं आवरायचं काम चालू आहे आणि इकडं हा माझा कानापा कसा त्रिशूचा ड्रेस घालून काय स्टाईल मारतोय. वा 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 वा, <laughs> लय गोंडस दिसतोय रे कानू. त्रिशूचा आहे तो वेड्या. <laughs> तुझ्याकडे पाहून खूप हसू येतोय कानू. कानू वा, किती छान दिसते इकडे. मला माझी लहान त्रिशूच दिसू राहिली तुझ्यामध्ये. काय आता काढून पाहिजे, राहू दे ना. हा आता लगेच काढून पाहिजे. अगं बाय, अगं बाय, काढून देऊ, थांब काढून देते. आता लगेच दुसरा शोधशील ना, सगळे घड्या मोडून टाका तू. बर जा, फ्रॉक घालून देऊ का तुला एखादा फ्रॉक घालून दे तिचा.
तर मंडळी, आज माझा प्लॅनिंग आलू पराठ्यांचाच आहे आणि दुपारी मी बराच वेळ कपाट आवरले. त्यानंतर त्रिशू आली स्कूलहून आणि मग तिला खाऊ घातलं. आता कानाला पण ऑमलेट करून द्यायचं आहे आणि आम्ही काय आलू पराठेच करू टायमावर, मस्त गरम गरम आलू पराठे आणि लौकी पराठे. तर चाललंय माझा असा टाइमपास. आम्ही दोन तीन रील्स काढल्या, मग म्हटलं थोडा माईकच वापरू. माईकचा एकच कंटाळा येतो लावायचा, कारण हे बटन लावा, इथे कनेक्टर जॉईन करा आणि त्यानंतर पण मग थोडं थोडं बोलावं लागतं, नंतर परत बंद करा, परत चालू करा. एवढा कंटाळा येतो मला की मी तो माईकसुद्धा वापरत नाही. तर म्हटलं आता आहे ना खिशात ठेवत जाऊ भले, पण बोलायचं असलं ना तेव्हा माईक लावून घेत जाऊ, म्हणजे आवाजाला क्लिअरिटी राहील. कारण इतका नॉईज असतो ना, आपण म्हणतो काही नाही एवढा नॉईज, पण आपण साधा मोबाईल पण हलव हलवला ना थोडा खडखडा आवाज येतो.
तर आज मी त्रिशूसोबत रील बनवली आहे, मम्मीसोबत पण बनवली एक कॉन्टेंट, आणि शुभू आले ना, शुभूसोबत पण बनवायची होती, पण दुपारी माझे कामं चालले होते आणि आता ते आले की त्यांच्यासोबत परत एक रील बनवायची. तर गाईज, तुम्हाला जर असं हजबंड वाईफ कॉन्टेंट असेल चांगला किंवा सासू सुनांचा असेल तर मला शेअर करा, म्हणजे मी माझ्या व्हॉइसमध्ये थोडा बदल करून बनवत जाईल. काय चालू आहे तुझं? सबस्क्राईब नाही करत टीचर? तुला कोण सांगितलं? काय बोलले टीचर? का बरं बोलले असं? तर मुलं नुसते त्रस्त करत असता. हे पहा, आमच्या समोरचं गवत काढलं गेलं, कसं मोकळं दिसतंय पा तिकडं. तिथं लगेच गचबंद दिसायचं. असं ओसाड का बरं वाटतंय मम्मी? नाही हो, असं मोकळं मोकळं. हे झेंडू कापले इकडचे, कोणी झेंडू तोडले का बर? होते ना फुलं पण. असे ठीक आहे, तुम्ही सगळेच काढून टाकले. हे काय आहे? एवढा वाया चालला तू झाडणारा.
खायचीच खेळणार काय दोन दोन सायकल काढती.
एकदम ओसाड वाटतंय हो.
त्याला कोण खेळवणार आहे तू?
मग दोन दिवस कुठं आपण घरात होतो पाहिलं. हे असं ओसाड ओसाड वाटतंय, ते पुढचं पण गेलं ना गवत. काय आहे त्रिशू तुला?
शांत बसवत नाही का? का देव बसू देत नाही तुला? कसलं हे लावलंय, माईक लावलाय. ते कनेक्टर इथं असतं ना, मग ते मी बॅक कव्हर मुळे तो कनेक्टर घुसत नाही ना. बॅक कव्हर असं हाईट आहे थोडी इथं. नाही, हे ना हा छोटा आहे ना, याच्यासाठी साधे ते काही फोनांना असं पिन असते पा त्याची आहे, ही साधी अँड्रॉइडची आणि ही आयफोनची. काय काढ ना भो. ते तीन कनेक्टर आहे त्याला, अँड्रॉइडचा एक आहे आणि तो इथं कनेक्ट केल्यावर हे इथं कनेक्ट होतं.
माईक वापरताना बॅक कव्हर काढावं लागतं म्हणून माईक वापरत नव्हते मी.
काय ते घाण उचलून नेलं तिने. हे ते मास्क घाण कोण उचलून नेलं लावायला काय माहिती.
काय त्रिशू, पटकन इकडे. आम्ही मळ्यात आल्यापासून मळ्यातले लोक सुद्धा म्हणत असतील तर खूप आवाज वाढलाय. <laughs> काय कशाला कशाला? <laughs> गाइस, आज हम बनाने वाले हैं लौकी के थालीपीठ. इसमें मैंने लिया है क्रिस्पी, कचकच नाही ना. तर आज आपण बनवणार आहे लौकीचे थालीपीठ. आता त्या पीठा लौकीच्या थालीपीठसाठी घेतलंय बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन, तांदळाचं पीठ, परत थोडासा रवा आणि असे सगळे पीठ मिक्स करून तो लौकी असा किसून घ्यायचा आहे. त्याच्यात कोथिंबीर, कांदा, मिरची, लसूण, जिरं. तर आमच्या भाऊचं काय दुखणं काय माहिती. काय झालं? काय तुला काय पाहिजे? पीठ पाहिजे? याला पीठ पाहिजे. धर. याचं काय म्हणणं आहे? आमच्या भाऊचं काय म्हणणं राहतं काय माहिती. काय पाहिजे? तर गाईज, हे लहान मुलांसाठी पीठ काढून घेतलं आणि याच्यात आता मोठ्यांसाठी चांगली मिरची घालते. तर इकडे मिरची घातली, आता कांदा टाकूया असा मस्त. बारीक इतकं रडवलंय कांद्याने मला. नको देवा. तर एवढा एवढा स्वयंपाक आणि अख्खा गाय सोटा गेडलाय मी आज. हा. यांचं काय येणार आहे का जेवायला? हा. तर गाईज, मी लवकर फेमस नाही झाली ना तर लवकरच तुम्हाला समजलं का तुले असं करताना दिसणार आहे. तर लवकर लवकर माझ्या व्हिडिओला लाईक करा. समजलं का तुमले? तृप्ती म्हणतात मले. ऐ ग, तृप्तीची वाजले बारा. कांदा कापून अलर्जी असेल मम्मी अशी एवढी अशी एवढं थोडी त्रास तुम्ही तर कापता असं नाही होत तुम्हाला. आता कानातून, नाकातून, तोंडातून, डोळ्यातून सगळीकडून वाफा निघता. कांदा मी म्हणत असेल, कांदा म्हणतस माले. गाईज, मी आता आजारी पडणार आहे कारण मी कांदा कापलाय. डायरेक्ट ताप, तापाशिवाय खाली येतच नाही आपण. हा आमचा बोक्या आहे बघा, केळी कशी खाल्ली बघा त्याने, कसा पसारा करून करून. तिकडं बापरे, तिकडं अर्धी फेकलेली. का ना काय हा तिकडं साल, तिकडं साल. हे असं खाता? हा अहो थांबा आता थालीपीठ खा. शिकवा तुम्ही मला. तर असे कापडावर इकडे थालीपीठ केले जातात. आम्ही डायरेक्ट तयार थापायचो. आता शिकवा म्हणून.
असं पीठ घ्यायचं गाईज, कापडावर पाणी मारायचं.
अजून घे ना पीठ थोडं.
रडवलं का त्याला? हम्म, कसं हाताला नाही पाणी लावायचं. मी धुवून दिले, पुसायला पदर नाही ना माझ्याकडे. जास्त लोटाय दाबायचं का?
थोडंसं इकडे इकडे ओढ.
तर असं थापायचं असतं थालीपीठ. This is not thalipeeth, रुमाल पीठ, <laughs> नॅपकिन पीठ. असे छिद्रे पाडून घ्यायचे. मग काय पीठ देऊ खायला? काय ते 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 करतो. आणू का पप्पा? भूक लागली ना तुम्हाला? भत्ता खायला होती का भूक? थोडा भत्ता आणि थालीपीठ देऊ का? काय तनू का हो? भत्ता आणि थालीपीठ देऊ का? हो बा.
देऊन दे, खाऊन घे.
काय याचं म्हणणं काय मला काही कळत नाही. काय तुला खायचंय का? हे बनवू का तुझं? हा बुनबुनच लय राहते. देऊ का भत्ता पण देऊ का?
आता काय माहिती बाई, लय अवघड आहे.
हा थोडं हे थोडं ते.
ए बुंग्या, काय रे?
तर गाईज हा सिन्नरचा आहे भत्ता भेळ, आम्हाला त्या दादांनी घेऊन दिली. स्पेशल आहे भात भेळ. मिक्स करावं लागेल बहुत. होयू
रे गाण्या.
बाई ग, मिक्स करावं लागेल. तर दुसऱ्या पिशवीत काढावं लागेल. उदास झाला हा. तो गाईज ये देखो थालीपीठ.
अरे नका रे, गप्प बसा रे जरा. नाही नाही, थालीपीठ खायचं, थालीपीठ सोबत भेटेल. पप्पांचे काढून घ्या, मग यांचे काढा पोरांचे. ए यार, किती आवाज करता रे. देते दोघांना देते, शांतता जरा प्लीज. ए गप्प बसा, मागे सरक त्रिशू, मागे सरक, त्याचं नाव नको घेऊ प्लीज. सरक.
एकच करू का मोठं?
त्रिशाचं एक करा, याचं छोट, असं छोट. थांबा रे थांबा, अवघड पोर आहे ते. फक्त सांडा इथं खाली बस, खाली बस, बस खाली. लई सांडून ठेवता, झाडायला लावता डायरेक्ट सायंकाळचं. फक्त नंतर थालीपीठ खाऊ नका मग सांग. आणि त्याच्या याच्यातून घेऊ नको त्रिशा, तुला लय वाईट सवय. पप्पा को द्या ते. घ्या, पत्ता पण आणलाय. हे काय ते काय. या गाईस थालीपीठ खायला. हा बरं, आता खायचं थालीपीठ खा. दही आंबट झाली.
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.